नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
मीरा भाईंदर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 6च्या हद्दीमधील महानगरपालिका काशिमिरा ग्रीन विलेज येथील जयनगर या आरक्षित भूखंड क्रमांक 364, 365, 367 या आरक्षित भूखंडावर 100 ते 150 झोपड्यावरती केली तोडक कारवाई. मीरा भाईंदर महानगरपालिकेने मागील 3 वर्षापूर्वी तत्कालीन आयुक्त दिलीप ढोले यांच्या आदेशानुसार आरक्षण भूखंड क्रमांक 364, 365, 367 काशिमिरा ग्रीन विलेज जयनगर येथे झोपडपट्टीवरती बुलडोजर फिरला होता. परंतु त्याच भूखंडावरती गार्डन, खेळाचे मैदानच्या आरक्षण बाधित जमीन असताना त्या जमिनीवर जमीन मालकाला विकास हक्क प्रमाणपत्र देण्यासाठी 300 झोपड्यावरती कारवाई करण्यात आली होती. परंतु त्यावेळेस मीरा भाईंदर महानगरपालिकेने तोडक कारवाई तर केली खरी, पण ते जागा मिळकत महानगरपालिकेने कुंपण भिंत बांधली नव्हती. त्यामुळे तेथील भूमाफियांनी जनतेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी परत त्याच जागेवर नव्याने 100 ते 150 झोपड्या बांधण्यात आल्या. त्यामध्ये काही झोपड्या ब्लॉक बांधकामाच्या असून काही झोपड्या ताडपत्री बांबूच्या आहेत. या झोपड्या निर्माण होण्याचे कारण अतिक्रमण विभाग या सहाय्यक आयुक्त प्रभाग क्रमांक 6 ठेका कनिष्ठ अभियंता यांचे दुर्लक्ष झाल्यामुळे उभारण्यात आल्या तरी आरक्षित भूखंड क्रमांक 364, 365, 367 या आरक्षित जमिनीवर वारंवार झोपड्याचे साम्राज्य तयार होते गेले. याला जबाबदार कोण? याच्या मागील सूत्रधार कोण? अनधिकृत झोपड्या कोणाच्या आशीर्वादाने होतात? याची महापालिकेचे आयुक्त यांनी त्वरित चौकशी लावून दोषीवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे जयनगर ग्रीन विलेज काशिमिरा येथील जनतेचे मत आहे. महानगरपालिकेचा आरक्षित भूखंडाचा फलकही अद्याप लावण्यात आला नाही. याला जबाबदार कोण? प्रभाग क्रमांक 6 या सार्वजनिक बांधकाम विभाग मीरा भाईंदर महानगरपालिका आहे. याची त्वरित चौकशी करून वारंवार होणाऱ्या अतिक्रमणामुळे अजाण जनतेची फसवणूक होऊ नये यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेने त्वरित पावले उचलावीत व आरक्षित भूखंडाला कुंपण भिंत बांधण्यात यावी, असे जयनगर काशिमिरा येथील जनतेचे मत आहे. धन्यवाद.